लातूरच्या नंबर 1 रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल कराड आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. समोरच्या बाजूला आपण खूपच सुंदर आणि एकदम नवीन घर पाहू शकतात. या घराच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये असलेला 2 BHKचा स्वतंत्र ब्लॉक आपल्याकडे भाड्याने देण्यासाठी आला आहे. हे घर जितके बाहेरून सुंदर आहे, तितकेच आतमधून सुद्धा सुंदर आहे. या घराच्या समोरच्या बाजूला 30 फूट साईजचा पक्का रोड आहे. या घराच्या चारही बाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली अशी वस्ती सुद्धा आहे. हा घराकडे येणारा आपला मेन रस्ता आहे.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो, त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही.
या घराच्या समोरच्या बाजूला पार्किंगसाठी सुद्धा पॉईंट बनवला आहे. या घरामध्ये एंट्रीच्या ठिकाणी खूपच सुंदर आणि एकदम मजबूत असं लोखंडी गेट सुद्धा बसवण्यात आलं आहे. या घरामध्ये सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे सुद्धा लावले आहेत. मेन गेटमधून जेव्हा आपण आतमध्ये एंट्री करतो, तेव्हा या ठिकाणी आपल्याला खूपच सुंदर आणि एकदम मोठ्या पार्किंग एरिया पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण आपली गाडी सुद्धा पार्किंग करू शकतो. घराच्या समोर या बाजूला थोडं गार्डन सुद्धा बनवलं आहे. घराच्या चारही बाजूला व्हेंटिलेशनसाठी भरपूर मोकळी जागा सुद्धा सोडण्यात आली आहे. या घराच्या मागच्या बाजूला धुणे व भांडी धुण्यासाठी सुद्धा एक पॉईंट दिला आहे. या घरामध्ये पाण्याच्या सुविधेसाठी या ठिकाणी पाण्याचा बोरवेल आहे, नळ आहे, तसंच या ठिकाणी पाणी साठवण्यासाठी हौद सुद्धा आहे. हे घर अतिशय शांत, सुशिक्षित आणि निसर्गरम्य परिसरात आहे. हे घर सर्व सुविधांच्या एकदम जवळ सुद्धा आहे. आता आपण हे संपूर्ण घर मधल्या बाजूने कसे आहे ते पाहणार आहेत. या बाजूने आपली एंट्री या घरामध्ये होते. एंट्रीला असलेले आपण मोठ्याच्या पायऱ्या पाहू शकतात. घराच्या सुरक्षेसाठी समोरच्या बाजूला सेफ्टी गेट सुद्धा बसवलेला आपण पाहू शकतात. या घराचा मेन दरवाजा सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम चांगला बसवण्यात आला आहे. या घराच्या मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच्या ठिकाणी आपल्याला खूपच सुंदर आणि एकदम मोठ्याचा हॉल पाहायला मिळतो. हॉलमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. हॉलमध्ये या बाजूच्या भिंतीवर खूपच सुंदर असा टीव्ही पॉईंट सुद्धा बनवला आहे. मागच्या बाजूच्या भिंतीवर खूपच सुंदर अशी वॉलपेपर सुद्धा बसवण्यात आले आहेत. हॉलमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी मोठ्याशा दोन खिडकी सुद्धा आहेत. हा हॉल खूपच सुंदर आणि एकदम चांगला बनवण्यात आला आहे. हॉलमधून आतमध्ये जेव्हा आपण एंट्री करतो, तेव्हा या ठिकाणी मोठ्याशा डायनिंग एरिया आहे. या एरियामध्ये सुद्धा खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. डायनिंग एरियामध्ये समोरच्या बाजूला फर्निचरमध्ये बनवलेला आपण मोठ्याचं कपाट सुद्धा पाहू शकतात. या कपाटमध्ये आपण डायनिंग एरियामधील सर्व सामान ठेवू शकतो. या डायनिंग एरियामध्येच हात धुण्यासाठी या ठिकाणी वॉशबेसिन सुद्धा बसवण्यात आला आहे. या डायनिंग एरियाला सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम चांगलं बनवण्यात आलं आहे. या ठिकाणी सुद्धा व्हेंटिलेशन होण्यासाठी समोरच्या बाजूला खिडकी आहे. या ठिकाणी पायऱ्यांकडे जाण्यासाठी डायरेक्ट रस्ता आहे. आता आपण या घरामधील पहिली बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या बाजूला आपण या घरामधील पहिली बेडरूम पाहू शकतात. या रूमला सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा दरवाजा बसवण्यात आला आहे. या रूमची साईज सुद्धा एकदम मोठी असून रूममध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे.
रूममध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी एक खिडकी सुद्धा आहे. या रूममधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी फर्निचरमध्ये कपाट सुद्धा आहेत. या रूमला सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम चांगलं बनवण्यात आलं आहे. आता आपण या घरामधील किचन कसं आहे ते पाहणार आहेत. या बाजूला आपण या घरामधील किचन पाहू शकतात. किचनला सुद्धा खूपच सुंदर असा दरवाजा बसवण्यात आला आहे. या किचनची साईज सुद्धा एकदम मोठी असून किचनमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. किचनमध्ये खूपच सुंदर असा किचन वाटा सुद्धा बनवला आहे. किचन वाट्याच्या भिंतीवर खूपच सुंदर अशी टाइल्स सुद्धा बसवण्यात आली आहे. किचनमध्ये व्हेंटिलेशनसाठी दोन मोठ्या साईजच्या खिडकी आहेत. किचनमध्ये खूपच सुंदर असं देवघर सुद्धा बनवलं आहे. किचनमधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये मोठ्या कपाट आणि वरच्या बाजूला लेंटेन सुद्धा आहे. या किचनला सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम चांगलं बनवण्यात आलं आहे. किचनच्या या बाजूला लागून एक स्टोर रूम आहे. या स्टोर रूममध्ये आपण किचनमधील भरपूर सामान ठेवू शकतात. या स्टोर रूममध्ये सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये कपाट आणि वरच्या बाजूला लेंटेन सुद्धा आहे. या स्टोर रूम मधून मागच्या बाजूला घराच्या जी मोठ्या साईजची बाल्कनी सोडली आहे, त्या बाल्कनीमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. याच ठिकाणाहून आपण धुनी व भांडी धुण्याच्या पॉईंटकडे सुद्धा जाऊ शकतो. आता आपण या घरामधील कॉमन टॉयलेट आणि बाथरूम कसे आहे ते पाहणार आहेत. या बाजूला आपण या घरामधील कॉमन टॉयलेट आणि बाथरूम पाहू शकतात. या बाथरूमच्या वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी जागा आहे. सुरुवातीला आपण या घरामधील कॉमन टॉयलेट बाथरूम कसे आहे ते पाहणार आहेत. या बाथरूमची साईज सुद्धा एकदम मोठी असून बाथरूममध्ये खालच्या बाजूला इंडियन टॉयलेट बसवण्यात आला आहे. या बाथरूममध्ये अर्ध्या भिंतीपर्यंत टाइल्स आणि वरच्या बाजूला कलर सुद्धा दिला आहे. बाथरूममध्ये वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा आहे. या बाथरूमच्या एकदम बाजूलाच या घरामधील कॉमन बाथरूम आहे. या दोन्ही बाथरूमला अत्यंत चांगल्या क्वालिटीचे दरवाजे बसवण्यात आले आहेत. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये भिंतीवर पूर्णपणे टाइल्स बसवण्यात आली आहे. बाथरूममध्ये वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा आहे. आता आपण या घरामधील जी दुसरी बेडरूम आहे, ते दुसरी बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या बाजूला आपण या घरामधील दुसरी बेडरूम पाहू शकतात. या घरामधील दुसरी बेडरूम ही मास्टर बेडरूम आहे. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. या रूममध्ये सुद्धा व्हेंटिलेशनसाठी दोन खिडकी आहेत. हे घर औसा या शहरामध्ये आहे. हे घर औशाच्या मेन बस स्टँडपासून फक्त 500 मीटर अंतरावर आहे. हे घर आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या घरापासून फक्त 500 मीटर अंतरावर आहे. हे घर मुक्तेश्वर विद्यालयापासून सुद्धा एकदम जवळ आहे. हे घर एकदम क्लासेस एरियामध्ये आहे. आता आपण या मास्टर बेडरूमला अटॅच असलेली टॉयलेट बाथरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या बाथरूमच्या वरच्या बाजूला सुद्धा सामान ठेवण्यासाठी जागा दिली आहे. या बाथरूमला अत्यंत चांगल्या क्वालिटीचा दरवाजा बसवण्यात आला आहे. दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी आपल्याला मोठ्या बाथरूम पाहायला मिळते. या बाथरूममध्ये कमोड टॉयलेट बसवण्यात आला आहे. बाथरूमच्या भिंतीवर पूर्णपणे टाइल्स आणि वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा आहे. ही बाथरूम सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम चांगली बनवण्यात आली आहे. या घराला पूर्णपणे पाहता हे घर अतिशय चांगल्या वस्तीमधील खूपच सुंदर आणि एकदम चांगलं घर आहे. त्यामुळे आपण हे घर लवकरात लवकर भाड्याने घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका. या घराला प्रत्येक महिन्याला किती भाडे आहे याची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. या घराचा पूर्ण पत्ता म्हणजेच शिवगिरी कॉलनी, मुक्तेश्वर रोड, औसा या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.